इयत्ता दहावी विषय इंग्रजी first unit test with answer प्रथम घटक चाचणी उत्तरासह गुण 20 वेळ 1 तास. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. दिलेला पेपर सुंदर हस्ताक्षरात फुलस्केप पेपरवर लिहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. Question number 1, do as directed. Question number 1, complete the words by using correct letters. योग्य लेटर म्हणजे योग्य अक्षर वापरून आपल्याला शब्द पूर्ण करायचा आहे. पहिला शब्द आहे फ्लाईट, दुसरा शब्द आहे health. Question number 2, put the following words in alphabetically order. विद्यार्थी मित्रांनो, ABCDच्या क्रमानुसार आपल्याला दिलेले हे शब्द लिहिणे अपेक्षित आहे. पहिला शब्द ब्रूम, दुसरा शब्द अर्ली, तिसरा शब्द आहे फेमस आणि चौथा शब्द आहे काइंड. अशा प्रकारे अल्फाबेटिकली ऑर्डरनुसार आपल्याला शब्दरचना करणे अपेक्षित आहे. Question number 3, punctuate the following. विद्यार्थी मित्रांनो, योग्य विरामचिन्हांचा वापर करून आपल्याला दिलेले वाक्य लिहायचं आहे. येथे वाक्य पूर्ण करून दिलेले आहे, ते काळजीपूर्वक पहा. Question number 4, make two words minimum 3 letters each using the letters in the given word. विद्यार्थी मित्रांनो, इथे ब्रदर हा शब्द दिलेला आहे, त्यापासून आपल्याला एकूण 2 शब्द तयार करणे अपेक्षित आहे आणि त्यामध्ये कमीत कमी 3 अक्षरं असली पाहिजेत. इथे आपण ब्रदरपासून the, रोब, रोट आणि हर हे शब्द तयार केलेले आहेत. Question number 5, add a prefix or suffix to make a new words. इथे आपल्याला उपसर्ग आणि प्रत्यय लावणे अपेक्षित आहे. इथे आपण पहिला शब्द बनवला आहे मॅनेजमेंट आणि दुसरा arrangement. Question number 6, complete the following word chain based on nouns. Add your two words each beginning with the last letter of the previous word. इथे आपल्याला ट्रीपासून आपण ई शेवटचं अक्षर आहे त्यापासून शब्द आलेला आहे ईगल आणि शेवटचं अक्षर ई असल्यामुळे पुढचा शब्द आलेला आहे एलिफंट. अशा प्रकारे आपल्याला वर्ड चेन म्हणजे शब्द साखळी तयार करणे अपेक्षित आहे. Question number 2A, read the following passage and do the activities. विद्यार्थी मित्रांनो, दिलेला परिच्छेद काळजीपूर्वक वाचा आणि दिलेल्या कृती पूर्ण करा. Question number A1, write down the following statements are true or false. म्हणजेच बरोबर की चूक ते उत्तरं लिहा. पहिलं वाक्य आहे ट्रू म्हणजे बरोबर, दुसरं वाक्य आहे ट्रू म्हणजे बरोबर, तिसरं वाक्य फॉल्स म्हणजे चूक आणि चौथं वाक्य फॉल्स म्हणजे चूक आहे. अशा प्रकारे उत्तरं लिहिणे अपेक्षित आहे. Question number A2, complete the following web. दिलेला तक्ता पूर्ण करा. Characters in the passage. दिलेल्या परिच्छेदामधून म्हणजेच पॅसेजमधून जी पात्र आहेत त्यांची नावं लिहा. इथे पात्रांची नावं लिहून दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा. Question number A3, write down Antonyms for the following words. इथे आपल्याला विरुद्धार्थी शब्द लिहिणे अपेक्षित आहे. आफ्टर विरुद्धार्थी शब्द आहे बिफोर, लेट विरुद्धार्थी शब्द आहे अर्ली, लार्ज विरुद्धार्थी शब्द आहे स्मॉल, फ्रंट विरुद्धार्थी शब्द आहे back. Question number A4, do as directed. दिलेल्या कृती पूर्ण करा. इथे उत्तरं थेट दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा. Question number 5, personal response. इथे आपल्याला स्वतःचं मत लिहिणे अपेक्षित आहे. Do you like online shopping आणि व्हाय असा प्रश्न आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला असा प्रश्न केला आहे की तुम्हाला ऑनलाईन शॉपिंग करायला आवडते का आणि का आवडते ते लिहिणे अपेक्षित आहे. उत्तर येस आहे आणि आपल्याला उत्तर लिहिणे अपेक्षित आहे. Question number 3, read the following stanza of the poem and do the activities. कवितेचं कडवा आपल्याला इथे दिलेलं आहे, त्या आधारे आपल्याला दिलेल्या कृती पूर्ण करणे अपेक्षित आहे. विद्यार्थी मित्रांनो, इथे सर्व उत्तरं दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा. दिलेला हा पेपर सुंदर हस्ताक्षरात फुलस्केप पेपरवर लिहा. हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.